नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण भरपूर प्रोटीनयुक्त असा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहे, जो तुम्ही तुमच्या मुलांच्या सकाळच्या टिफिनसाठी वगैरे पण बनवू शकता. जर डोशाचं पीठ भिजत वगैरे घालायचं विसरून गेला असाल तर इन्स्टंट होणारा असा आपला डोसा आहे. म्हणजे रात्री जरी तुम्ही भिजत घातला तर सकाळी त्याचे डोसे बनवू शकता, फर्मेंट करायची जरूरत नाही आहे. एकदम फटाफट होणारी रेसिपी आहे. चला तर मग पौष्टिक आणि हेल्दी अशा डोशाची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. डोसे बनवायला मी एक वाटी तांदूळ घेतलेत. हे इडलीचे तांदूळ आणलेत मी, इडली बनवायचे. थोडे जाडसर आहेत, तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, तुमच्या घरी जे अवेलेबल असतील ते तांदूळ वापरा. हे हिरवे मूग घेते मी एक वाटी. सर्व आपल्याला एकत्रच भिजवून स्वच्छ धुवून भिजवायचे आहे. एक वाटी चण्याची डाळ घेते, एक वाटी उडदाची डाळ घेते, एक छोटा चमचा मेथी टाकते मी. हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि भिजत घालायचं आपल्याला रात्रभर. 3 ते 4 वेळा स्वच्छ पाणी काढून धुवून घेतलं आहे मी. स्वच्छ पाणी येईपर्यंत सर्व डाळीतली पावडर वगैरे सर्व निघून गेली आहे. आता याला आपण झाकून ठेवूया रात्रभर 7 ते 8 तास. 7 ते 8 तास झाले आहेत. छान आपली डाळ आणि तांदूळ पण भिजले आहेत व्यवस्थित. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया एकदम बारीक. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात थोडं थोडं मिश्रण टाकून थोडंसं पाणी टाकून आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे.
अशी बारीक पेस्ट करून घेतली मी एकदम. तर एका टोपामध्ये काढून घेऊया. सर्व 2 ते 3 वेळा मी पाणी घालून व्यवस्थित वाटून घेतलं आहे. आता हे लास्टची बॅच आहे, हे सर्व एकत्र टाकून वाटून घेते. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकते 1.5 चमचा आणि सर्व व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आपल्याला 2 मिनटं, म्हणजे थोडं हलकं होतं मिश्रण आपलं. पण याच्यात इनो, सोडा, बेकिंग पावडर वगैरे काहीच वापरणार नाही आहे, म्हणून आपल्याला फेटूनच त्याला थोडं हलकं करायचं आहे आणि डोसे बनवायला घ्यायचे आहेत आपल्याला. 2 मिनटं फेटून घेते मी. तर गरज लागेल त्याप्रमाणे पाणी थोडं थोडं टाकायचं आहे. थोडंसं मिश्रण घट्ट वाटत होतं म्हणून अर्धा कप पाणी टाकले आहे मी. डोसे बनवायला तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे मिश्रण त्या हिशोबाने अंदाजाने पाणी टाकायचं आहे. छान फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं मिश्रण आपलं तयार आहे. आता डोसे बनवायला घेऊया आपण. थोडं थोडं तेल लावून घेते मी नॉनस्टिक पॅनला. असं मिश्रण 1 चमचा घ्यायचा आहे. छोटे छोटे पॅनकेक करते मी. थोडा थोडा पेरी पेरी मसाला टाकते याच्यावर. ह्याच्यावर तुम्ही कांदा, टोमॅटो वगैरे पण टाकू शकता, चीज किसून पण टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. थोडं तूप टाकते त्याच्यावर मी. 1 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 1 मिनिटांनी झाकण काढून आपल्याला सर्व पलटी करून घ्यायचे आहेत. खालच्या साईडने थोडे सुके सुके वाटत आहेत म्हणून तूप लावते मी. तुम्ही तूपबद्दल अमूल बटर किंवा तेल पण वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता दुसऱ्या साईडने पण छान व्हायला द्यायचे आहे. दुसऱ्या साईडने पण आपले छान झाले आहेत. बारीक गॅसवर करायचे, नाही तर आपला मसाला जळेल. हे झालेले आहेत, त्याला काढून घेते, जाळीवर काढून घेते थंड करण्यासाठी. थोडंसं तूप लावून त्याचे डोसे पण करू शकता तुम्ही, मोठे करायचे असले तर. हे टिफिनला द्यायचे म्हणून मी छोटे छोटे पॅनकेक करते. दिसायला पण छान दिसतात आणि मुलांना खायला पण सहज सोपे होतात. थोडा थोडा मसाला टाकते. तूप टाकून झाकून ठेवते 1 मिनटं. त्याचं झाकण काढते, 1 मिनटं झाले. याच्यावर चीज पण तुम्ही टाकू शकता. त्याला वरून थोडं तूप लावते, थोडे सुके सुके दिसत आहेत म्हणून. हेल्दी आणि पौष्टिक असे आपले पॅनकेक आहेत. दुसऱ्या साईडने पण झाले ते काढून घेऊया आपण. असे आपले छोटे छोटे मिनी डोसे किंवा मिनी पॅनकेक पण तुम्ही याला बोलू शकता, रेडी आहेत. एकदम स्पॉन्जी आणि सॉफ्ट असे झाले. ग्रीन चटणी आणि टॅमॅटो केचप बरोबर सर्व केलं आहे मी. पेरी पेरी मसाला टाकल्यामुळे असेच पण ते खूप छान लागतात. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा.